नमस्कार मित्रांनो, सुखी संसारासाठी आणि भरभराटीसाठी करा हे 43 उपाय. ज्याप्रमाणे आयुर्वेदाच्या नियमातून कायाकल्प होतो, योगशास्त्राच्या नियमातून मनकल्प होतो, त्याचप्रमाणे वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास भाग्यकल्प होतो. वास्तुशास्त्राचे नियम हे दिशांच्या गुणांवर अवलंबून असून आपल्या राहत्या घरातील सामानाच्या मांडणीतून या विषयाची प्रचिती येताना दिसते. नंबर 1, जर तुमच्या घराची मध्यभागी जड वस्तू ठेवली असेल तर ती लगेच काढून टाका. असे झाल्यावर कुटुंबाचा प्रमुख व्यक्ती कर्जाच्या ओझ्याने दबलेला राहतो आणि त्याला कधीही आराम मिळत नाही. घराच्या मध्यभागी चुकूनही जड वस्तू ठेवू नका, यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाहही बाधित होतो. नंबर 2, पिवळी कवडी देवी लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. देवी लक्ष्मीच्या पूजेच्या वेळी पिवळी कवडी अर्पण करावी आणि त्यानंतर ती लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यात पूजास्थानी किंवा तिजोरीमध्ये ठेवावी. यामुळे पैशाचं संकट दूर होईल. नंबर 3, मासा आरोग्य, शक्ती, संपत्ती आणि आनंदाचे प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार चांदी किंवा पितळ धातूपासून बनवलेली माशाची मूर्ती घरात ठेवल्यास आर्थिक लाभ मिळतो. नंबर 4, तुम्ही घराच्या उत्तर, पूर्व किंवा पूर्व दिशेला माशाची मूर्ती ठेवू शकता. जर धातूपासून बनवलेला मासा ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही माशांच्या जोडीचे पेंटिंग देखील घरी लावू शकता. नंबर 5, जोम उत्साहाचे प्रतीक म्हणून सरळ उंच वाढणारा हिरवागार बांबू पूर्व दिशेस लावावा. दीर्घायु स्वास्थ्याची ती पावतीच आहे. नंबर 6, ज्या व्यक्तीच्या घरात बेलाचा वेल असतो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. नंबर 7, आपल्या घरच्या प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड असू नये. शतशः खरे आहे, त्यामुळे द्वारवेद्या हा दोष निर्माण होतो. तसेच प्रवेशद्वारावर कोणत्याही झाडाची सावली पडू नये हेही निक्षून सांगितले आहे. सोने देणारे झाड असले तर त्याची सावली प्रवेशद्वारावर असू नये अशा शब्दात उषादेव आग्रहीपणाने सांगतात. नंबर 8, घरमालकीन गरोदर असताना बांधकाम सुरू करू नये. नंबर 9, नोकरीच्या मुलाखतीस जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गायीस खायला द्यावा. नंबर 10, मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. नंबर 11, लहान मुलांकडून काही नित्यस्त्रोत रोज म्हणून घ्यावीत व आपणही म्हणावीत. नंबर 12, बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापर करावा, कारण हे रंग समाधानाचे प्रतीक मानले जातात. नंबर 13, दर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. तिजोरीवर काही जड वस्तू किंवा देव वगैरे ठेवू नयेत. नंबर 14, घरात विनाकारण कटकट होत असेल तर घरामध्ये हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरी फरक न वाटल्यास 5 सवाशिंना मानपान करावे व दूध द्यावे. असे केल्याने कटकटी कमी होतील. नंबर 15, श्रीवेद व्यास सुद्धा म्हणतात, ज्याचे मन किंवा विचार मोठे त्याचे भाग्यही मोठे, असा श्री स्वामी निवास मानसशास्त्राचा प्रत्यक्षाशुनी सिद्धांत आहे. नंबर 16, दरवाजे जीर्ण झाल्यास त्वरित बदलणे. एखाद्या दरवाजा जीर्ण होऊन कीड लागल्यास त्यामुळे दिशानुसार घरातील व्यक्तीवर पूर्व ईशान्य पुरुष दक्षिण नैऋत्य श्री, पश्चिम वायव्य श्री, पूर्व आग्नेय अशी प्रकारे त्यांचे आरोग्य बिघडवण्यास कारणीभूत ठरतात. नंबर 17, तुळशीला दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. नंबर 18, कानाच्या मागे काजळाचा टीका लावावा, त्यामुळे नजर लागत नाही आणि ग्रह मजबूत होतात. नंबर 19, ज्या वनस्पतीमधून पांढरा चीक येतो अशी झाडे घराभोवती लावू नये. नंबर 20, स्त्री घरात स्थापून श्रीसूक्तचा किमान एक पाठ रोज करावा. नंबर 21, पैशांची तिजोरी नेहमी उत्तरेकडे उघडणारी असावी, दक्षिणेकडे पाठ करून. नंबर 22, वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंत्यविधीची रक्षा ठेवू नये. नंबर 23, देवघरात देवाच्या फोटोबरोबर मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नये. नंबर 24, आपल्या नावाची पाटी सेफ्टी डोअर किंवा भिंतीवर न लावता मुख्य दरवाजावर लावावी. नंबर 25, मुख्य दरवाजास उंबरठा असणे आवश्यक असते. रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा, त्याची हळद कुंकू वाहून पूजा करावी. हॅलो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर 26, महालक्ष्मीचा बीजमंत्र ओम श्री नम रोज 108 वेळा म्हणावा. नंबर 27, घरातील सोने पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवावे. नंबर 28, पावसाचे पाणी काचेच्या बरणीमध्ये भरून बेडरूम किंवा पूजा घरामध्ये ठेवावे, त्यामुळे घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नंबर 29, प्रत्येक शुक्रवारी गायीला गोड टाकून तांदूळ खाऊ घालावे. नंबर 30, प्रत्येक शुक्रवारी 7 कमळ फुलांवर अत्तर लावून ते मंदिरात देवीला अर्पण करावे. नंबर 31, गायीच्या पायाची धूळ तिलक म्हणून लावावी, भाग्य बदलते. नंबर 32, गुलाबाच्या फुलामध्ये कापूरचा एक तुकडा ठेवावा आणि संध्याकाळी तो कापूर जाळावा आणि त्याची राख लक्ष्मीच्या पायावर लावावी. हा उपाय रोज करावा, त्यामुळे घरात पैसा येतो. नंबर 33, अनेक महिला आणि मुली कानात सोन्याचे झुमके घालतात. धार्मिक दृष्टिकोनातून कानात सोने धारण केल्याने अनेक फायदे होतात असे मानले जाते. हा धातू धारण केल्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक प्रभाव पडतात. कानातले घालण्याचे धार्मिक फायद्यांसोबतच अनेक वैज्ञानिक फायदेही सांगितले आहेत. कानात सोने धारण केल्याने कानाशी संबंधित कोणतीही समस्या उद्भवत नाही. कानात सोन्याचे झुमके घातल्याने तणाव कमी होतो आणि मनही तीक्ष्ण राहते. नंबर 34, घराच्या उत्तर दिशेला हिरवा रंग आणि पूर्व दिशेला पांढरा रंग वापरावा. आर्थिक समृद्धीसाठी मनी प्लांट लावा. धनाच्या आगमनाकरता उत्तर दिशा नेहमी स्वच्छ ठेवावी. पूजेच्या ठिकाणी श्रीयंत्र स्थापित करा. रोज तुळशीखाली तुपाचा दिवा लावा. घरात लक्ष्मीची मूर्ती असू द्या. नंबर 35, चुकीच्या दिशेला बसून अभ्यास केल्याने मुले लवकर विसरायला लागतात किंवा त्याची अभ्यासात एकाग्रता कमी होते आणि त्यांचे मन अभ्यासात गुंतत नाही. त्यामुळे वास्तुशास्त्रात अभ्यासाची दिशा स्पष्ट केलेली आहे. यानुसार विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना आपले तोंड नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार या दिशांमधून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि म्हणूनच या दिशेला तोंड करून अभ्यास केल्याने मुलाला अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास मदत होते.
नंबर 36, काही लोक प्रकाश किंवा हवेसाठी खिडक्या आणि दाराजवळ बसून अभ्यास करू लागतात. पण लक्षात ठेवा की मुलांना कधीही खिडकी किंवा दरवाजासमोर बसून अभ्यास करू देऊ नये. या ठिकाणी बसून अभ्यास केल्याने मुलांचे मन अभ्यासापासून विचलित होते, कारण मुलांचे लक्ष फक्त दार आणि खिडक्यांच्या बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या माणसांवर किंवा दृश्यांवर केंद्रित असते. मुलांचे मन चंचल असते, त्यामुळे त्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होणे सामान्य आहे. मुलांचे मन अभ्यासात विचलित होत असेल तर पालकांनी मुलांना अभ्यासापूर्वी ध्यान करायला लावावे. नंबर 37, अभ्यास सुरू करण्यापूर्वी उत्तरेकडे तोंड करून आणि काही मिनिटे ध्यान केल्याने अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यात मदत होते. घरातील लोक अनेकदा अभ्यास करण्यासाठी सकाळी लवकर उठण्याविषयी बोलतात. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्त अभ्यासासाठी सर्वोत्तम मानला जातो. पहाटे 4 ते 5:30 या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. ही अशी वेळ असते जेव्हा वातावरण सर्वात शुद्ध असते आणि म्हणूनच या काळात तुमचे मन देखील ताजे राहते. एखाद्या व्यक्तीची मेमरी सिस्टीम सकाळी चांगले काम करते असेही म्हटले जाते. त्यामुळे परीक्षेची तयारी करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर जागून अभ्यास करा. या काळात वाचलेल्या गोष्टी चांगल्या लक्षात राहतात. नंबर 38, झाडे वनस्पतीमुळे पर्यावरण शुद्ध होते, पण अशी काही झाडे आहेत जी घरासाठी अशुभ मानले गेली आहेत. वास्तुशास्त्रानुसार ही झाडे घराच्या आजूबाजूलाही लावू नयेत. फणसाचे झाड केवळ घरातच नाही तर घराच्या आजूबाजूलाही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात फणसाचे झाड लावले जाते त्या घरात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. नंबर 39, बोराचे झाड देखील घरासाठी खूप अशुभ मानले जाते, कारण त्यात काटे असतात. घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला बोराचे झाड असल्यास घरात नकारात्मकता येते आणि भीतीचे वातावरण राहते. नंबर 40, पिंपळ वृक्ष पूजनीय आहे आणि धार्मिक दृष्टिकोनातून ते एक पवित्र वृक्ष मानले जाते, पण घरात पिंपळाचे झाड लावू नये. असे मानले जाते की ज्या घरात पिंपळाचे झाड असते त्या घरात प्रगती मंदावते. नंबर 41, वास्तुशास्त्रानुसार उंबराचे झाड घरासाठी अशुभ आहे, त्यामुळे घरात गरिबी येते. दुसरीकडे घराच्या उत्तर दिशेला उंबराचे झाड लावल्यास डोळ्यांच्या आजारांचा धोका वाढतो. नंबर 42, खजुराचे झाड दिसायला खूप सुंदर दिसते, म्हणूनच बरेच लोक ते आपल्या घरी लावतात. पण वास्तूनुसार घरात खजुराचे झाडही लावू नये. जर तुम्हाला ते लावायचे असेल तर घराच्या काही अंतरावर लावा, अन्यथा तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागू शकते. नंबर 43, घरामध्ये वडाचे झाड लावणे देखील अशुभ मानले जाते. असे मानले जाते की झाड घराच्या दक्षिण दिशेला लावल्यास व्यक्तीच्या वयात घट होते. हॅलो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.